Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती. दोन दिवस कुटुंबानं देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असं की संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुकाम रामगल्लीजवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर शिवान बिहार हे कुटुंब रोजगार निमित्तानं वडनेर भैरव इथं राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा पंधरा तारखेला घरी न आल्यानं वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतात नग्न अवस्थेत सापडल्यानं एकच खळबळ उडाली. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत इन्क्वेस्ट पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयात पाठवला. दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला. पोलिसांनी वायुगतीनं तपासचक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वय वीस वर्ष, राहणार कोकणटेंभी वडनेर भैरव याला ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवत विचारपूस केली असता आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेनं वडनेर भैरव परिसरात हळहळ तसंच संताप व्यक्त होत असून संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करीत आहेत.